जसं मी पहिले सांगितलं की सर्वच मुलांनी सांगितलं होतं की शिवाजी महाराजांबद्दल ह्या वेळेस काहीतरी करूयात आपण, तर सर्वच मुलं त्याच्या शोधात लागले की काय करू शकतो, काय करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर आमच्या इथं दोन तीन कार्यकर्ते आहेत, जसं आशुतोष कोळी हा काय कार्यकर्ता आहे, सिद्धेश राजपूत हा कार्यकर्ता आहे, मनीष आहे, दोन
चलो जमुरे जमुरे कौन जीतेगा? चलो जमुरे. अरे
अरे गणपती बाप्पा! नमस्कार, राम राम मंडळी. माझं नाव Chinmay Suryawanshi आहे. Welcome to our series मी आणि माझा कार्यकर्ता. आज आपण तिसरा एपिसोड शूट करणार आहे आणि मी आज आलोय जलगंगा मित्र मंडळ इथे, जिथे आपण कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहे. तर चला यांच्यासोबत संवाद साधू.
चल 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 चल.
नमस्कार मंडळी, तर आता मी आलोय जलगंगा मित्र मंडळ इथे. तर आपल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधायला. सगळ्यात पहिले जय श्रीराम, राधे राधे.
जय श्रीराम, राधे राधे.
तर पहिला प्रश्न असा राहणार आहे की आपल्या मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
आपल्या मंडळाची जलंगा मित्र मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवला झालेली आहे. जेवढे जे ज्येष्ठ आपले आमचे बंधू आहेत, जे आता उपस्थित नाही आहेत, ते त्यांनी तो मंडळ स्थापन म्हणजे हा मंडळ स्थापन केलेला आहे.
म्हणजे तुमचे वडील?
नाही, आमचे बंधू म्हणजे आमचे मोठे बंधू,
हा सिनियर जे ते सगळे.
एकोणीसशे सत्त्याण्णवला या मंडळाची स्थापना झाली. आधी हा मंडळ सम्राट मित्र मंडळ म्हणून हे होता. मग त्याच्यानंतर कालांतराने तो हळूहळू हळूहळू जलगंगा म्हणून, जे आमच्या परिसराचं नाव होतं ते जलगंगा मित्र मंडळ म्हणून हा ओपन झाला. मग आता मिनिमम एक दहा वर्षापासून आम्ही जलगंगा मित्र मंडळ या नावाने गणपती बसवतोय, सण साजरा करतोय. तसंच नवरात्र, दहीहंडी, त्याच्यानंतर आता हे मंदिर बांधलं, हे सगळं आम्ही आता जलगंगा मित्र मंडळाच्या नावानेच हे करतोय. पण आमच्या जे वरिष्ठ भाऊ होते, जे मोठे बंधू होते, कॉलनीतले वरिष्ठ मंडळ होते, यांनी सम्राट मित्र मंडळ या नावाने याची स्थापना केली होती छोटासा गणपतीपासून. तेव्हा हे सगळं ओपन होतं, इथं फक्त खडक होता, एक मोठे मोठे खडकं होते, त्याच्यात दोन तीन घरं होते, म्हणजे हायवेचा एरिया येऊन जायचा, त्याच्यामुळे मोजकेच घरं होते, एक दहा पंधरा घरं असते. मग त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू दोन हजार तीन चार सालापासून घरं होत गेले, दहापर्यंत एक परिसराला हे वाव भेटली. त्याच्यानंतर एक दोन हजार पंधरापासून एक व्यवस्थित परिसर असा स्थापन झाला आणि आता आम्ही गणपती उत्सव त्याच्यापासून साजरा करतोय.
बरोबर. तर पुढचा प्रश्न असा आहे की ह्या टायमाला तुमची थीम काय?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम.
जय शिवराय.
तर याच्या आधी थीम हा प्रकार आम्ही केला नव्हता.
हां,
हा ह्या वर्षी प्रथमच आम्ही असा काहीतरी उपक्रम करतोय.
बरोबर.
तर ह्या वर्षी सर्व काहीतरी करूयात, काहीतरी थीम करूयात, काहीतरी करूयात असं ठरलं. तर सर्वच मुलांनी एका जोरात सांगितलं की पावनखिंड ही थीम आपण उभारूयात.
हम्म, हम्म. बरोबर.
तर पावनखिंडच का?
हम्म, हम्म.
तर पावनखिंड याच्यासाठी, कारण आजकालचे जे लहान मुलं आहेत, जी आजकालची जनरेशन आहे, ती जनरेशन शिवाजी महाराजांना फक्त मूवीमध्ये किंवा सिरियलमध्येच पाहते.
बरोबर
त्यांची जी आकृती आहे ती फक्त त्यांनी मूवीमध्ये किंवा शिव सिरियलमध्येच पाहिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्यापर्यंत शिवाजी महाराजांचे पराक्रम, त्याचबरोबर त्यांच्या मावळ्यांचे पराक्रम पोचण्याचा हा छोटासा उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
हम्म.
त्यामध्ये पावनखिंड हा उपक्रमच का निवडला? तिथे बांधल सेनेचे तीनशे मावळे होते. त्या तीनशे मावळ्यांनी कशा प्रकारे लढा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कशा प्रकारे सुखरूपरित्या विशालगडापर्यंत पोहोचवलं, याबद्दल आम्ही सांगण्याचा प्रयत्न या पावनखिंड या थीममध्ये केलेला आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि गणपती बाप्पाच्या कृपेने खूप छान प्रतिसाद आमच्या या थीमला मिळतो आहे.
हम्म.
त्यामुळे मी गणपती बाप्पाचे देखील आभार मानेल की एवढ्या छान रीतीने आम्ही जे प्रयत्न केले. आणि याच्यामध्ये आमच्या मंडळामध्ये असं आहे की लहान लहान मुलांपासून जॉबला लागलेले मोठे मोठ्या वरिष्ठ नागरिकांपर्यंत महिला देखील आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या थीमसाठी एक एक मुलाने, एक एक महिलेने, एक एक लहान मुलाने सर्वांनी मेहनत घेतलेली आहे आणि एवढी छान पावनखिंड थीम ही साकारलेली आहे.
नाही, मी पण बघितलं की खूप दुरून दुरून लोक पाहायला येत आहे.
हो,
माझा मित्र पण आला, आमच्याच कॉलेजचा होता, हर्षल. हर्षल मला नाव नाही माहीत, पण तो मला ओळखतो, ओळखीचा आहे.
हा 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 ओळखीचा आहे. हा,
तर पोचायला पाहिजे आणि मला असं वाटतं की ती पोचलीच आहे.
पोचली पोचली पोचली.
हां, तर पुढचा प्रश्न असा आहे की गणपती जेव्हा बसता तर किती दिवसापासून, किती दिवसा आधीपासून तुम तुम्ही तयारी सुरू करता?
बोलताय कोणी?
हम्म.
जसं की गणपती बसता आपण जवळपास साधारणतः दोन ते अडीच महिना अगोदर आपण नियोजन चालू करून देतो.
बरोबर
सर्वात सर्वात पहिला टप्पा येतो की आपण जे जे आपले ज्येष्ठ नागरिक सगळे सगळ्यांना आपण मीटिंग बसवतो.
बरोबर.
मीटिंग बसवून सगळं काय आपण उपक्रम राबवतो की काय यंदा कसं काय स्थापना व्हावं,
हम्म,
सर्वांना विचारून
सगळ्यांना विचारून सगळं काही गोष्ट ठरवतो. जसं की आलं एक वर्गणीचा विषय येतो, सगळ्यांना मांडून जे आपण रीतीप्रमाणे जे काही ठरवतो.
बरोबर बरोबर.
त्यानंतर मग साधारणतः दोन अडीच महिने आपल्याला स लागतं. मग प्रत्येक गोष्टी ब मूर्तीचं आपण बघतो कुठून आणायची यंदा, मग मागच्या वेळेसपासून आपण कम्पेअर करतो यावेळेस चांगलीतली चांगली आपल्याला कुठून भेटेल, ॲक्टिव्ह मूर्ती आपल्याला कुठून भेटेल.
हम्म. बरोबर. हम्म,
मग त्यानंतर मग सगळं असं हळूहळू जे काही आपण परंपरेनुसार करत असो मग त्याच्यात आपण बदल करण्याचा प्रयत्न करतो अजून की चांगलं कसं होईल.
हम्म. बरोबर
तर त्या साधारणतः आम्हाला दोन ते अडीच महिनेपासून अगोदर आम्ही चालू करून देतो गोष्टी.
बरोबर. आणि ही पावनखिंड जी थीम होती ती कोणाच्या लक्षात आली की आपल्याला हेच करायचं आहे?
ही पावनखिंड थीम जी होती, जसं मी पहिले सांगितलं की सर्वच मुलांनी सांगितलं होतं की शिवाजी महाराजांबद्दल ह्या वेळेस काहीतरी करूयात आपण, तर सर्वच मुलं त्याच्या शोधात लागले की काय करू शकतो, काय करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर आमच्या इथं दोन तीन कार्यकर्ते आहेत, जसं आशुतोष कोळी हा काय कार्यकर्ता आहे, सिद्धेश राजपूत हा कार्यकर्ता आहे, मनीष आहे, मोंटू आहे, म्हणजे सगळ्यांचेच गण आहे, सर्वच कार्यकर्ते आहेत. जसे आमचे वरिष्ठ बंधू आहेत, निखिल सोनार झाले, निलेश ठाकरे झाले, लाले झाले, त्यानंतर आपले गोपाल झाले, ह्या सर्वांनीच त्या गोष्टीला त्यांनी आमच्यासमोर मांडली की पावनखिंड करूयात.
हम्म.
आम्ही एका शब्दाला सांगितलं की ठीक आहे, ओके, पावनखिंड फायनल करूयात.
हम्म.
म्हणजे लगेच डिसाईड झालं आणि त्यावरती लगेच कामही चालू झालं.
बरोबर. माझं आणि आशुतोषचं बोलणं चालू होतं की लोकांना जर अ, काही सजावट वगैरे करायची तर लोक बाहेरून करतात, पण हे सर्व तुम्ही स्वतः केलेलं आहे, असं नाही की
राईट. हो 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 हो.
स्वतः केलंय.
बाहेरच्या लोकांकडनं केलेलं आहे.
टाकाऊपासून टिकाऊ,
हम्म.
हां,
बोल.
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे सगळ्या.
हम्म, हम्म.
हा, जसं की पारंब्या, झाडाच्या पारंब्या, प्लास्टिक बी यूज अँड थ्रो आहे, दगड, जे बाहेर पडलेले जे वेस्टेज मटेरियल होतं ते आपण यूज केलेलं सगळं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
स्वतः पोरं राबले, स्वतः
स्वतः म्हणजे सगळ्या मुलं राबले,
बाहेरून
बरोबर बरोबर.
लहानपासून मोठं
आपण काहीही नाही केलेलं आहे, सगळं स्वतः.
हम्म.
स्वतः आम्ही राबलो.
स्वतः तुम्ही केलेलं आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे की चला सिरियस गोष्ट होऊन गेली आपली.
मनीष कोळी, मनीष
हा, आपल्या मंडळामध्ये सर्वात असा कॅरेक्टर कोण आहे जेव्हा त्याला बघितल्यावर हसू येऊन जातो?
चलपेश
हा.
चलो
बोल्या बोल्या
इथं
असे दोन खूप कार्यकर्ते.
खूप आहेत.
इथं यांची कमी नाही आहे सर. इथं बघितलं तर एकूण एक एका कलाकार आहे, प्रत्येकाचा वेगळ्या वेगळा अँगल आहे. कोण कुठल्या अँगलमध्ये वेगळं आहे तर कोण कशात वेगळं आहे, कोण कधी काय नवीन जवळ आणल्यानंतर त्याचे कॅरेक्टर सिच्युएशननुसार तयार होतं.
जवळ माईक, माईक जवळ बदलतात.
अहो पण
रंग बदलतात.
हा, असे का कारागीर आमच्याकडे भरपूर आहे आणि ही अशी फॅक्टरी म्हणायला कमी नाही आहे.
हा.
इथं हा सडे तरी एका टायमाला कमी बदलता, इथं चालू चालू बदलतील अशातले कार्यकर्ते.
सडे सडे रंग बदलणारे फॅक्टरी.
पण मला असा एक किस्सा जर ऐकवाल तर खूप चांगला वाटणार. एक किस्सा, जास्त नाही.
शामरुखच्या अंडरचा.
मांजर कॅरेक्टर मांजर
नाही नाही, दादा कोणता किस्सा आहे सांग, आठव काहीतरी.
तुम्ही
हा कॉमेडी.
तुम्ही फक्त पिक्चरांमध्ये बघितलं असेल की आपण जे अंडे म्हणतो कोंबडीचे, भरपूर असे असतात,
हम्म. हम्म, हम्म. हा.
बदकाचे अंडे.
पण आमच्याकडं असे तुमच्या विचाराच्या पलीकडे आणि ते मानवी जीवनात असे कार्यरत आहे की त्यांची पोच आबाळा एवढी नाही तर आबाळापेक्षा बी कुठेतरी वरती चंद्रावर आहे डायरेक्ट.
हा.
मग ते म्हणजे मुख्य जनावरांचा तर सोडूनच द्या, त्यांचं तर आम्ही लांबच ठेवतो.
बरोबर.
हा, ते आमच्या जवळ आले की आमचा जीव नाही घाबरत, त्यांचा जीव घाबरतो. आलो कुठे आम आम्ही कमी जनावर आहे, जास्त आहे.
हा.
हा,
असे काहीच आहेत फक्त.
मोजके
काय मोजके
नाही,
पण हाय,
बोटावर मोजके एवढे.
बघितले नाही.
मोजके पण हाय.
तुम्ही पाहिलंच असेल.
मी बघितलं, मी खूप चांगलं
नाव नाही घेत पण आहे.
ओके ओके ओके, चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि आणि त्यामुळेच आमची मंडळाची पण शोभा आहे. जर असे कार्यकर्ते नसतील, सर्व सिरियस सिरियस सगळे मोठे लोक मोठे, त्या मजा नाही येत त्याला, है ना?
ते तर आहे पाहिजे. नाही मजा येते.
प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे, प्रत्येक जण वेगवेगळ्या त्यांच्यामध्ये गोष्टी आहेत, शैलीमध्ये प्रारंभ पारंगत आहेत, त्यामुळेच आमच्या मंडळाची ओळख पण आहे.
शैली बरोबर. नाही नाही, खूप चांगलं आहे, खूप खूप चांगलं आहे.
टॅलेंट की कमी नाही है.
<laughs> तर अ, पुढचा प्रश्न असा असेल की जर तुम्हाला लोकांना संदेश द्यायचा असेल, एक संदेश चांगला, तर तो काय असणार?
साई.
तर संदेश म्हणजे हाच आपला आपण देखावा यंदा केलेला आहे, तो म्हणजे पावनखिंड. तर या पाव देखाव्यामागचे उद्दिष्ट आमचे हेच होते की सध्या आपण बघतोय तरुण पिढी जी आहे ती इतिहासापासून कुठेतरी भरकटली जाते.
बरोबर.
तर त्यामुळे कालकथित होत जाणारा हा शिवा शिवरायांचा इतिहास, त्यांच्या मावळ्यांचा इतिहास लोकांसमोर निदर्शनास आणून देण्यास
इतिहास.
हम्म.
आपल्याला हे देखावा हा जो आहे तो उपयोगी ठरेल, या हिशोबाने आपण हा देखावा सादर केलेला आहे.
हम्म.
तर तेच होतं की प्रतिसाद भेटावा लोकांचा, जास्तीत जास्त लोक भेट द्यावे, तर ते होताना दिसतंय, याचा आम्हाला गर्व वाटतो.
हम्म. बरोबर. आणि एका वाक्यात तुमच्या मंडळाला डिस्क्राईब करा, एका वाक्यात.
तरी बाहेर काढावं.
छोटं आहे पण खूप मोठं आहे.
चांगलं चांगलं. तर चला, आपलं बोलणं तर झालंय, आपण एक गेम खेळणार आहोत. हा, तर सगळ्यात पहिले ना मला ना कागद आणि पेन द्या आणि सर एक चिठ्ठी बनवू आपण, सर्वांना वाटून देऊ.
चालतंय चालतंय, चालेल चालेल,
त्याच्यामधून दहा जण निवडणार आहे आपण, ते दहा जण गेम खेळणार आहे आपण.
बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल, डन डन.
चालतंय ना सर्वांना? चालेल मग चला. हे चिठ्ठ्या झालेलं आहे, सर्वां सर्वांचं नाव लिहिलं गेलं आहे.
चला तर मग बघूया.
त्याच्यामधून दहा जण गेल्या.
टॉपचा विषय.
रोहन,
अरे बापरे,
साई,
साई साई.
सिद्धेश,
उडपचिडी,
स्वामी,
जत्रा,
जत्रा झाली हा ती.
तुषार,
तुषार.
शैलेश आहे का?
निलेश.
निलेश,
निलेश. चांगलावाले.
अशू, झालं?
हा काढ ना, काढ ना. मोंटू.
मोंटू. चला एक शेवटचं.
लास्ट.
फुगे धरून पळायचे.
दुर्गेश.
हा बघा, पहिले सांगतो, पाऊस पडतोय, चालणार आहे का तुम्हाला?
मग
हा जसा पाहिजे तुम्हाला. तर गेम असा आहे की बलून जाणार आहे, एक इकडे, एक इकडे आणि एक इकडे. तर तुम्हाला तिथून ते इथपर्यंत चालत यायचं आहे आणि आल्यानंतर सगळ्यात पहिले दहा उठबशा मारायच्या आहे. हा, आणि दहा हा हा बलून काढून, बलून
बलून काढून ना. एक बलून
हा हा उठबशा घालायच्या आहे.
नाही, ये राहू दे ना.
ते झाल्यानंतर दहा डिश मारायचे आहे. हा, जो सगळ्यात पहिले मारेल तो जिंकला.
ठीक आहे, चला.
चालतंय ना?
चालेल चालेल चालेल.
हा किस्सा पाहिजे तुम्हाला. चला मग.
चला मग.
ए मी जाऊ का? दहा जण सांग कर रे, स्टार्ट करणार आहे.
चलो जम्मू रे जम्मू रे, कौन जीतेगा? चलो जम्मू रे, अरे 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 बाप रे, ओ गिर गए. चलो चलो, दहा बसा, दहा बसा. तीन, चार, सहा, सात, नऊ, दहा.
मंडळी, हा ब्लॉग इथंच संपवतो. मला ह्या मित्रमंडळांसोबत खूप मजा आली संवाद साधताना सुद्धा, आणि जे ज्या प्रकारे उत्साहामध्ये यांनी गेम खेळला आहे त्या प्रकारे मी नाही बघितलंय कोणाला. तर खूप या कार्यकर्त्यांनी एन्जॉय केला आहे. तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. मोरया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे जय भवानी, जय शिवाजी. अरे जय भवानी, जय शिवाजी. जय श्रीराम सर्वांना. चला.
धन्यवाद.